श्री गणेशाय नमहा. श्री नर्मदा पुराण अध्याय पाचवा. श्री नर्मदा नाम निरुक्ती वर्णन. नर्मदे हर, नर्मदे हर. राजा युधिष्ठिराने विचारले, हे द्विजोत्तम, आपण सर्व आश्चर्यमय वृत्तांत सांगितला. माझ्यासह ऋषिगणांना अत्यंत विस्मयकारक वाटला. आहा, पुण्यमयी अयोनिजा भगवती श्री नर्मदा श्री रुद्रदेहापासून प्रकट झाली असून महापापाचा क्षय करणारी आहे. हे सुव्रत, सप्तकल्प नष्ट होऊनही तुमच्यासह ही महाभाग्यशालिनी अक्षय राहिली. त्यामुळे याहून उत्तम हिचे काय पुण्य असेल? हे ऋषीश्रेष्ठ, ते सप्तकल्प कोणते? यांचा भयंकर क्षय कसा झाला? श्री नर्मदा देवीला तसेच तुम्हालाही मृत्यू आला नाही. पक्षीगणांच्या थव्यांचा अभाव होता. संपूर्ण जगाचा जणू एक महासागर झाला होता. युग क्षय झाला तेव्हा श्री महादेवांचे काय स्वरूप होते? ते विश्वाचा संहार कसा करतात आणि त्या प्रलयकाली जलात ते कसे राहतात? पुनश्च विश्वाचे सृजन कसे करतात? तसेच समस्त प्रजा कशी धारण करतात? एकार्णव अर्थात एक महासमुद्र झाल्यावर श्री नर्मदा सरिता रूपात कशी होती? श्री नर्मदा कशासाठी आणि तिचे रेवा नाव का पडले? अंजना, सुरसा, मंदाकिनी कशासाठी तसेच शोण नाव कसे पडले? त्रिकुटा वालुवाहिनी का संबोधली जाते? कोट्यानुकोटी तीर्थे महार्णवात प्रविष्ट झालीत. किती नद्यांचा शेवट श्री नर्मदाच्या उपासनेत असतो? किती यज्ञोपवीत ब्रह्मचारी ऋषीगण आणि देवता हिची उपासना करतात? हे मुनिश्रेष्ठ, ही विभक्त का झाली आणि पुराणवेत्ताद्वारा वैष्णवी हे संबोधन तिला का मिळाले? कोणत्या तीर्थस्नानात हे श्रेष्ठ सरिता विशेष पूजनीय आहे, जिच्या सानिध्यात सर्वदा श्री शंभू निवास करतात? तसेच हिच्या विभिन्न तीर्थाचे काय स्वरूप आहे ते सर्व काही सांगा. श्री रुद्रद्वारा प्रगट झालेल्या या देवीचा विस्तार किती आहे? कोणत्या प्रकारचे कर्म श्री शिवशंभूने सांगितले ते सांगावे. हे द्विजश्रेष्ठा, हा अनायासम जमाव का आहे? हे महामती ब्राह्मण श्री मार्कंडेय, मला सर्व काही सांगावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, तुम्ही सर्व ऋषीगणासहित लक्ष देऊन ऐका. जे श्री नर्मदा पुराण त्रिशूळधारी श्री शंकराने सांगितले ते श्री महेश्वराकडून वायूने आणि वायुदेवाकडून ऋषीगणां मी श्रवण केले. वायुदेवांकडून मी श्रवण केले. मनुष्याला ते अशक्य वाटल्यामुळे प्राचीन काळी ऋषींनी ते संक्षिप्त केले. प्रथम मायूर कल्प हे तात त्यानंतर कौर्म्य, पुर, कौशिक, मात्स्य, द्विरथ आणि वाराह तसेच आठवा वैष्णव कल्प मी पाहिला. त्यावेळी न्यग्रोध नावाचा उत्तम कल्प माझ्या आकांक्षेचा विषय होता. वेदचिंतकांनी पुराणात पद्म, तामस आणि संवर्त तसेच उद्वर्त हे चार महाप्रलय सांगितले आहेत. हे त्या महात्म्याद्वारा तसेच ब्रह्मादी महर्षींनीही संक्षिप्त केले. हे पुराणार्थ विशारद मी ते वर्णन करीन. महाघोर सात कल्पात हिचा मृत्यू झाला नाही, तेही सांगेन. समस्त जंगम पर्यंत घोर अंधकारमय अविज्ञात लक्षणीय तसेच सूर्यचंद्राची किरणेही नष्ट झाली होती. भूत प्राणी रहित स्थित होती. त्या अंधारात महापुरुष संबोधलेला तो सनातन एकाकी व्यक्ताव्यक्त रूप जगद्गुरू तेथे भ्रमण करत राहिला. त्या सर्वातीत द्विजाने गायत्रीचे सृजन केले. तिच्याबरोबर तो विराट ईशान पुरुष क्रीडा करत असतानाच त्याच्या स्वदेहातून पंचभूतात्मक विश्व उत्पन्न झाले. क्रीडा करत असताना त्या विराट पुरुषाने बीजासहित हिरण्यगर्भाची उत्पत्ती केली, ज्याची 12 सूर्यासम दिव्य अंड्यात परिणती झाली. त्या अंड्याच्या भेदातून चतुर्भुज श्री ब्रह्मदेव उत्पन्न झाले. त्यांनी देव, असुर, मानव संयुक्त असे विश्वाचे सृजन केले. शिवाय तिर्यक, पशुपक्षी, स्वेदज, अंडज, जरायुजयुक्त हे अंडपुराणात प्रथम असल्याचे वर्णिले आहे. पूर्वकल्पात हे नृपश्रेष्ठा, उमादेवीबरोबर क्रीडा करताना परमेश्वराने श्रीरुद्राच्या एकार्णवरूप हर्षापासून एक शुभ कन्या प्रकट केली, जी उमादेवीच्या स्वेदापासून आणि श्री सदाशिवाच्या उरस्थलापासून अर्थात उमादेवीच्या अंगमर्दनाने प्रगट झाली. या प्रकारे स्वेदापासून कमलनेत्री महान कन्या प्रगट झाली असे कथन केले जाते. हे युधिष्ठिर, हिचा श्रीरुद्रदेहापासून हा द्वितीय जन्म झाला आहे. तेव्हा ती अनुपम रूपवती देवासुरमानवाच्या तिन्ही लोकात भ्रमण करत करत त्रैलोक्याला मोहित करू लागली. तिच्या धुंदीत सर्व देवदैत्य प्रमुख ती कशी प्राप्त होईल अशा विचाराने हे भरतवंशोत्पन्न राजा, तिला जिथे जिथे शोधू लागले. हावभाव व शृंगारमय लीलांनी अखिल जगताला मोहित करत ती दिव्यचपला सौदामिनीप्रमाणे भ्रमण करत होती. स्वप्रकाशामुळे देवस्त्रियांत सर्वोत्तम अशी ती मेघमंडलामध्ये विराजत होती. कामभावनेने व्याकुळ सर्व देवदानव त्या कन्येला वरण्यासाठी श्रीरुद्र भगवानाकडे याचना करण्यास गेले. तेव्हा देवदानवांना श्री महादेवांनी म्हणाले, जो बल आणि तेजाने सर्वोत्तम सिद्ध होईल तोच या कन्येला प्राप्त करू शकेल, अन्यथा नाही. त्यानंतर सर्व देवदानव कन्येजवळ जाऊन म्हणाले, मी हिला वरेन, मी हिला वरेन. त्या सर्वांना पाहून ती कन्या अंतर्धान पावली. त्यानंतर ते सर्व कित्येक योजन दूर स्थित.
अशा तिला पाहू लागले. जिथे जिथे ती दिसे तिथे तिथे ते धाव घेत, पण ती पुन्हा अनेक योजन दूर स्थित होई. त्या सर्वांना ती गजगामिनी शेकडो सहस्र योजन दूर पुन्हा पुन्हा दिसली. त्यानंतर लक्ष योजन दूर अत्यंत लघुरूपात दिसली. मग त्यांनी तिला मागे पुढे सर्व दिशांना स्थित पाहिले. अशा प्रकारे 1000 वर्षापर्यंत भ्रमण करणाऱ्या त्या उत्तम दिव्य कन्येला देव कधी एका रूपात तर कधी बहुरूपात पुन्हा पुन्हा पाहत राहिले. परंतु श्री महादेव उत्पन्न ज्या त्या कन्येला ते प्राप्त करू शकले नाहीत. उमादेवी सहित श्री महादेव पुन्हा पुन्हा उच्च स्वरात हसले. गणांनी टाळ्या वाजवल्या आणि प्रसन्न होऊन ते नाचू लागले. अकस्मात ती कन्या भगवान श्री शंकराजवळ दिसली. तिला पाहून विस्मयित होऊन ते निराशेने तेथे परतले. तेव्हा पिनाकपाणी शंकराने स्वतः तिला नाव दिले. विलासपूर्ण हावभावाने या सर्वांना नर्म अर्थात सुख देत राहिली. म्हणून हे सुंदरी, सर्व सरितांमध्ये श्रेष्ठ तू श्री नर्मदा नावाने प्रसिद्ध होशील. स्वरूपात स्थित देव भूतलात हास्य प्राप्त झालेत, म्हणूनही नर्म अर्थात हास्य रस देणारी ही सुशीतल जलवाली कल्याणी श्री नर्मदा संबोधली. सप्तकल्पाचा क्षय झाल्यावर भगवान श्री शंभूने हिला प्रथम जे वर दिले त्यामुळे न मृत झालेली म्हणून हे राजेंद्र श्री नर्मदा या नावाने विख्यात झाली. त्यानंतर त्या शीलवान कन्येला सर्व भूतपती देवेश्वर प्रभूने महासागराला समर्पित केले. त्यानंतर वृक्ष शैलेंद्रातून फेन पुंजरूपात अट्टहास करत सरिताचे पती सागरात श्री नर्मदा प्रविष्ट झाली. अशा प्रकारे प्रथम ब्रह्मकल्पात श्री महेश्वरापासून प्रगट झालेल्या श्री नर्मदाचे स्वरूप प्रगट स्पष्ट झाले. आता मात्स्यकल्पात मी जे पाहिले त्याचे वर्णन करतो, ते ऐकावे. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री नर्मदा नाम निरुक्ती श्री नर्मदा नाम निरुक्ती वर्णन नावाचा पाचवा अध्याय माता नर्मदेच्या चरणी अर्पण. जय श्रीराम.